नमस्कार शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं आज मी तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल जे आहे कृषी तज्ञ शेती सल्लागार या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाच्या माहिती जाणून घेणार आहोत. टोमॅटो पीक जे काही आज बघतोय आपण आणि आपल्या थ्रू ज्या कन्सल्टन्सी चाललेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आज चांदवड तालुक्यामधील आज तुम्हाला ऑफिस थोडंसं चेंज वाटत असेल, आपलं शाखा नंबर 2चं ऑफिस आहे. मित्रांनो, तुम्ही चांदवड तालुक्यातून जर माझा व्हिडिओ बघत असाल किंवा आसपासच्या खेडापाड्यांवरनं जर बघत असाल, येवला असेल, आसपासचे जे शेतकरी आहे ज्यांना माझं किट नाही घेवत आहे किंवा त्यांना अपेक्षा आहे की सरांचं एवढं मोलाचं मार्गदर्शन आपण घेऊ शकतो, परंतु एवढं कॉस्टली आपण लगेच त्यांना खर्चानुरूप म्हणजे एवढा मोठा आकडा नाही देऊ शकत आहे, तर त्यांच्यासाठी स्पेशल सुरुवात केलेली आहे. शाखा नंबर 2 चांदवड तालुक्यातील दुगाव या गावामध्ये चांदवड मनमाड हायवे लगत हायवे पॉईंटला चालू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथं तुम्हाला जे काही आपण किटमध्ये प्रॉडक्ट देतो तेच प्रॉडक्ट तुम्हाला इथं देखील अवेलेबल होतील. मित्रांनो, आज तुम्ही जर बघितलं तर टोमॅटो पिकामध्ये आपण पहिल्यापासून मार्गदर्शन करतोय आणि गेले 4-5 वर्षापासून जे काही आता 2 वर्षापासून व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत आहे, तर त्याच्यानंतर जर बघितलं आपण आधीपासून काम करतोय आणि आपलं काम जे काही आहे ते कामाची पावती आपल्याला वेळोवेळी शेतकरी देत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही देतच असताना 100% आपण त्यांना खात्री पण देतोय. मित्रांनो, या खात्री देत असताना आज आपण सगळ्यात महत्त्वाचा या विषयावर बोलणार आहे की टोमॅटो पिकामध्ये जर तुम्ही आत्ता लागवड करणार असाल तर मार्केट कसं असू शकतं याचा मी मागा अंदाज दिलेलाच आहे, परंतु कोणती व्हरायटी लागवड केली म्हणजे लाँग ड्युरेशन चालेल, जास्त काळ चालेल आणि कोणती व्हरायटी लागवड केली म्हणजे तिला मार्केटला मागणी वाढवा आहे, आपण या विषयावर आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आज चर्चा करत असताना सगळ्यात महत्त्वाचं ही जी काही चर्चा आहे ही चर्चा करण्याचा मेन उद्देश माझा एकच आहे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे बघ कोणती व्हरायटी आज बेस्ट राहू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण व्हरायट्यांच्या बाबतीत जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं आत्तापर्यंत माझ्या हाताखालून गेलेल्या उन्हाळी व्हरायट्यांमध्ये बघितलं आपण साहो, बाहो, त्यानंतर 1057 आहे, विरांगे, अथर्व आहे, त्यानंतर 6242 आहे. मित्रांनो, आता आपण यांचं डिवायडेशन करू, मग कोणती व्हरायटी चालू शकते एवढ्या म्हणून बेस्ट कोणती राहू शकते. आता भरपूर शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपण एक डिवायडेशन केल्यानंतर तुम्ही मराठवाडा विदर्भातून जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला साहो आणि बाहो या दोन व्हरायटी बेस्ट आहे. त्याच्यापैकी साहोची व्हरायटी जर तुम्ही लागवड केली तर साहोलाही कधी पण मागणी जास्तच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यापारी वर्ग पण तिला जास्त घेतो, गावरान व्हरायटी म्हणून तिचा उल्लेख केला जातो. मित्रांनो, यासोबतच आता तुम्ही आले नाशिक पट्ट्यामध्ये, जुन्नर पट्ट्यामध्ये, नारायणगाव पट्ट्यामध्ये, इकडचं जर पट्ट्यात गेले पुणा पट्ट्यामध्ये तर इकडं जास्त करून आता कसमध्ये पट्ट्यात कळवण, सटाणा तिकडं तर मागच्या वर्षी आपण खूपच प्लॉट काढले. सगळ्यात महत्त्वाचा माझा आज बोलण्याच्या पॉईंटमध्ये मी एक महत्त्वाचा पॉईंट घेतो. मागच्या वर्षी कसमध्ये पट्ट्यामध्ये जास्त करून कळवण पट्ट्यामध्ये पानांच्या वाट्यांचा प्रॉब्लेम खूप आला, आता देखील येतोय, परंतु मागच्या वर्षी कन्सल्टन्सीमध्ये पण मला हा भरपूर प्रॉब्लेम आलेला आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी वातावरण मागच्या वर्षी मॅच होत नव्हतं, त्यामुळं कोणतीच व्हरायटी चाललेली नाही कळवणमध्ये, ना मिरची चालली ना टोमॅटो चालला. त्यामध्ये तरी देखील आपण 4-4 5-5 6-6 7-7 खुडे करून दिलेले, काही काही शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न काढून दिलेलं आहे. आणि ज्यांना काही जास्त अडचणी आल्या त्यांना पण आपण काय प्लॉटवर जाऊन काय अडीअडचणी असतील त्या समजून घेतलेलं आहे. आता हे करत असताना मागच्या वर्षी आपण ॲडव्हान्टा 575 ही जी व्हरायटी आली तिचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. ॲडव्हान्टा 575 पण चांगली व्हरायटी आहे लागवडीमध्ये. मित्रांनो, आता आपण डिवायडेशन करत असताना सगळ्यात पहिले 6242कडे येऊ. इथं सगळ्यात जास्त उत्पन्न राहतं. उत्पन्नाच्या बाबतीत नाद नाही करायचं. आपण एकरी 3500 कॅरेट काढलेले 6242मध्ये आणि त्यानंतर इथे लगातार 1057 व्हरायटी, हिचं पण उत्पन्न चांगलं येतं, पण विषय असा आहे की फळ नरम भेटतं. तसं 6242चं पण फळ नरम भेटतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा तो विषय असा होतो की ते कडक फळ पाहिजे आणि व्यापाऱ्याला पण कडक फळ लागत आहे, जेणेकरून एक्सपोर्टला जेव्हा माल जातो त्यावेळेस ते फळात टिकलं पाहिजे आणि जास्त करून लाल होत नाही, लाल भडक. आता विरांगचं जर बघितलं आपण, फळ टणक आहे, कलरला चांगलं आहे आणि ॲव्हरेज कमी या फळाला. जर तुम्ही किती बी फुलविक द्या, किती बी ह्युमिक द्या, किती दिलं तरी त्याचा पंजा सेट होताना 2-3 फळांच्यावर सेट नाही होत. आणि त्यानंतरच आपण सरासरी म्हटलं, त्यानंतर आपण जर याच्याकडे आलो, आता ती व्हरायटी झाली आपली, आपण तिथून आलो आता अथर्वकडं. अथर्वची सेम कंडिशन आहे, बऱ्यापैकी चांगलं मार्केटमध्ये चालतं, व्यापाऱ्यांची पण मागणी आहे, फळ टिकायला चांगलं आहे. विरांग आणि अथर्व सेम आहे, पण याचं जास्त करून हिवाळ्यामध्ये लागवड झाली अथर्वची तर बेस्ट राहतं. ह्याचे नोव्हेंबर डिसेंबर हा पिरियड आहे, हा अथर्वसाठी बेस्ट राहतो. आता मित्रांनो, यानंतर आपण पुढच्या व्हिडिओकडं, पुढच्या व्हरायटीकडे जाऊ, साहो आणि भाऊ. साहोमध्ये जर बघितलं मित्रांनो, ॲव्हरेजला जास्त, क्वालिटीला भारी, टिकवण क्षमता थोडीशी नरम फळ आहे, परंतु व्यापारी गावरान व्हरायटी म्हणून जास्त चालतो आणि त्याचा लाल माल जास्त उचलला जातो. त्यानंतर बाहू व्हरायटी जर बघितलं, साईजने आकार मोठा आहे. आत्ताच आपण कन्नडमध्ये बाहूपेक्षा पण जास्त, साहोलाच बाहूपेक्षा जास्त आकार काढलेला आहे, तर तो पण व्हिडिओ आपण तुम्ही चॅनलवर बघू शकता. मित्रांनो, आता इथपर्यंत झाली माहिती. आता यातच आपलं मार्गदर्शन करण्याचे फायदे, सगळ्यात महत्त्वाचं पानांच्या वाट्या, प्लास्टिक व्हायरस, त्यानंतर फुटवे, त्यानंतर मुळी, फुलकळी, सेटिंग, काळोखी, या सगळ्या ज्या काही समस्या येतात शेतकऱ्याला याच्यावर आपण काम करतो. हेच करत असताना आपल्या कामाची जी पावती, मला काल खूप आनंदाची गोष्ट घडलेली माझ्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं आनंदाची गोष्ट म्हणजे मला 2.5 एकरच्या शेतकऱ्याने काल पेढे आणून दिलेले. त्याचं एकमेव कारण असं आहे, गेल्या 3 वर्षापासून त्यांच्याकडे मी वाल असेल, भेंडी असेल, वांग असेल, गवार असेल, आपलं तुरीच्या शेंगा ते विकतात सटाणा पट्ट्यामध्ये ते असेल, किंवा कांदा पीक असेल, टमाटा पीक असेल, पूर्ण पिकात आपण त्यांना मार्गदर्शन 3 वर्षापासून करतोय, ते पण कंटिन्यू आपल्याकडे आहे. तर या 3 वर्षाचं त्यांना एक फळ मिळालं. त्यांनी 30 गुंठे क्षेत्र स्वतःच्या हिमतीवर घेतलेलं आहे आणि तेच फेडे घेऊन मला आले होते, बा तुमच्या आशीर्वादाने झालं. माझ्या आशीर्वादाने काहीच नाही होत मित्रांनो, कष्ट तुमचे, फक्त त्याला साथ माझी आहे, मेहनत तुमची आहे, साथ माझी आहे, आणि त्यातून तुम्हाला निघणारा उत्पन्नाचा फायदा पण तुमचाच आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये कमी बजेटमध्ये जर शेती करायची असेल तर मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. आज मी जे काही व्हिडिओ टाकतोय, ही व्हिडिओ बनवण्यामागं पण माझा काही मोठा उद्देश आहे. हा जो काही उद्देश आहे माझा, तर हा रासायनिकतेकडून जैविकतेकडे आणायचा उद्देश आहे माझा. सगळ्यात महत्त्वाचं, मी आज जमिनीत जातो, प्लॉटवर जाताना मी जमिनी बघतो, न बघण्यासारख्या कंडिशन आहे मित्रांनो. जर बघा योग्य वाटलं तर मार्गदर्शन तुम्हाला वाटतं बा योग्य आहे तर घेऊन टाका. माझं काहीच नाही, तुम्ही मला कॉल करा, माझ्या ऑफिसला सरळ कॉल जाणार आहे. मला कॉल कधी तुमचा रिसीव्ह होईल, तुमच्याकडे कधी संपर्क होईल माझा, जेव्हा तुमचा प्लॉट माझ्याकडे रजिस्टर होईल तेव्हा डायरेक्ट तुमचा आणि माझा संपर्क होईल. मित्रांनो, हेच मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या मित्रांना, पाहुण्या रावळ्यांना द्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावर पाठवावा लागेल, त्यांच्यापर्यंत पाठवायचं आहे. व्हॉट्सअपला पाठवा, इंस्टाग्रामला पाठवा, कुठं पण पाठवा, जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, जर योग्य माहिती वाटली तर नक्की शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. माझ्या एक शेतकरी बंधूचा जर फायदा झाला तर त्याचे जे काही मिळणारे मला पण तर मिळतंच आहे, प्रत्येक शेतकऱ्यांच्या आपण त्याला काही आशीर्वाद म्हणतो, ते आशीर्वाद प्रत्येकाचे मला मिळताच आहे, पण परंतु माझ्या रूपाने तुम्हाला देखील मिळतील का तुमच्यामुळं माझ्यापर्यंत पोहोचले. काम तुमचं आहे पोहोचवायचं, जर योग्य वाटतं तर नक्की पोहोचवा. आणि टोमॅटोची व्हरायटी लागवड करताना ही करा. बेसल डोस द्यायचा असेल तर बेसल डोसमध्ये तुम्हाला द्यायचं आहे 10-26-26 2 बॅग एकरी. त्यामध्ये तुम्हाला सल्फर वापरायचं आहे, बेनसल्फ साधारण 10 किलो किंवा 25 किलो असं दोघांपैकी एक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर MOP DAP जर तुम्हाला रेग्युलर द्यायचं असेल तर देऊ शकता. त्यानंतर जर बघितलं तर तुम्हाला जर या आपलं MOP 1 bag, DAP 1 bag आणि जर तुम्हाला निंबोळी पेंट द्यायचं असेल ते देऊ शकता. मायक्रोन्यूट्रनची डोस द्यायची गरज नाही जर तुम्ही प्लॉट रजिस्टर करणार असाल तर. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.